मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण पुन्हा एकदा जवळजवळ 8 दिवसाच्या अंतराने आज पुन्हा एकदा आपण या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहोत. काही आपल्याला जर महत्त्वाचे प्रश्न असतील तर निश्चितच आपण आज विचारणार आहोत किंवा जे काही महत्त्वाचे जे शेतकरी बांधव आहेत त्यांनी आपल्याला सजेशन केलं होतं किंवा विचार करतो लाईव्ह शनिवारच्या दिवशी येत चला, साधारणपणे 7चा असेल टायमिंग असेल किंवा 7:30 आहे किंवा 8चा. तर आज मुद्दा म्हणून आपण 8 वाजता या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहोत. का जे काही महत्त्वाचे जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्या ज्या येणाऱ्या अडीअडचणी असतील, काही जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी कम्युनिकेशन करणं खूप अवघड होऊन जातं. त्यासाठी आज आपण लाईव्ह आलेलो आहोत की जेणेकरून लाईव्ह आल्यानंतर आपल्या ज्या शेतकऱ्यांच्या काही अडीअडचणी असतील, ज्या काही महत्त्वाचे प्रश्न असतील त्याचा आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. ते जे कोणी शेतकरी बांधव आहे त्यांनी आपल्याला या ठिकाणचे कुठलं पिकाचं शेड्यूल असेल किंवा जे येणाऱ्या अडीअडचण असेल ते आपल्याला या ठिकाणी सांगायचा प्रयत्न करायचा आहे. आज आपण पुन्हा एकदा जे काही महत्त्वाचे जे येणारे अडीअडचण असेल व्हेजिटेबल क्रॉपवरती, अर्थात या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये झेंडूची लागवड आहे, कलिंगड लागवड आहे, टोमॅटो लागवड आहे, त्याचबरोबर काकडी लागवडसुद्धा, म्हणजे हे जे महत्त्वाचे जे 5 ते 6 पिकं आहेत हे जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये शेतकरी राजाला उत्पादन कमवून देणार आहे. तर त्यासाठी येणाऱ्या ज्या अडीअडचण असेल त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून सोडवत आहोत. पण काही शेतकरी बांधवांना त्या समजत नाही किंवा सुचत नाही आहे, त्याचा आपण त्यासाठी लाईव्ह हा सेक्शन घेत आहोत. ते जे काही महत्त्वाच्या येणाऱ्या प्रॉब्लेम असतील, येणाऱ्या अडीअडचण असेल किंवा काय सोल्युशन घ्यावं हे जर सुचत नसेल तर निश्चितच आपल्या शेतकऱ्यांनी आपल्याला या लाईव्ह सेशनच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्याला जे काही महत्त्वाचे प्रश्न असेल ते विचारा. त्याचबरोबर हे व्हिडिओला लाईक पण करत चला, कारण मित्रांनो लाईक केल्यानंतर ना हा सुद्धा या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये रिस्पॉन्स तुम्हाला मिळाला हे समजलं जातं त्याच्यामध्ये. तर शक्यतो आवडला असेल त्याच्यातच व्हिडिओला लाईक करा, आपले शेतकरी बांधव काय असेल त्यांना शेअर करू शकता, म्हणजेच पाठवू सुद्धा शकता तुम्ही. मित्रांनो जे येणाऱ्या अडीअडचण असेल, आता सध्या चांगल्या पद्धतीमध्ये झेंडू लागवड आहे, टोमॅटो लागवड आहे, चांगल्या पद्धतीमध्ये फ्लावर लागवड ह्या केल्या गेल्या पाहिजे. तानाजी कदम सर आवाज येत नाही. कदम साहेब आवाज यायला पाहिजे, नो प्रॉब्लेम सर, काही अडचण नाही. थोडासा रेंजचा इश्यू जर होत असेल तर पण आवाज यायला पाहिजे, आवाजचा तसं काही हे नाही, आवाजाला अडचण नाही आहे, आवाज आहे, रेंज आहे, यायला पाहिजे. येतोय सर आवाज आता? बघा बरं एकदा एकदा चेक करून पहा, आवाज येतोय का सर? कदम साहेब आवाज येतोय का एकदा चेक करा. कदम साहेब आवाज येत आहे का? Okay sir, okay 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 sir, okay, thank you.
थोडंसं रेंजचा इश्यू असेल, रेंजमुळे थोडंसं होत असेल, पण यायला पाहिजे अडचण, नो प्रॉब्लेम सर. जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील, आता सध्या जानेवारी महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये झेंडू लागवड करणं खूप गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर टोमॅटो लागवड आहे, त्याचबरोबर काकडी लागवड आहे, कलिंगड लागवड आहे, ह्या करणं खूप गरजेचं आहे. किंवा काही शेतकरी बांधवांनी अगोदर प्रॅक्टिसेसमध्ये सुद्धा केलेले आहे, तर त्याचं जे शेड्यूल असेल, जे नियोजन असेल किंवा काय करणं गरजेचं असेल, येणाऱ्या सोल्युशन असेल किंवा येणाऱ्या अडीअडचणी ज्या काही संदर्भातल्या असेल, वॉटर मॅनेजमेंट नियोजन असेल, तर ते सुद्धा आपण या ठिकाणी आज समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी निश्चितच तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये जे तुमचे महत्त्वाचे प्रश्न असतील ते निश्चितच विचारा, त्याच्यावरती आपण सोल्युशन देण्याचा प्रयत्न करू की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये आपल्या पिकांमध्ये उत्पादन वाढवता येईल, क्वालिटी कशा पद्धतीने चांगली देता येईल, शायनिंग चकाकी असेल, कशा पद्धतीने आपल्याला नियोजन करता येईल. निश्चितच त्याचा फायदा आपल्याला मिळणाऱ्या प्रॉफिटमध्ये, अर्थात बेनिफिट असेल, मिळणारा मोबदला असेल, हा शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीने कसा मिळेल तर आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. जे काही महत्त्वाचे प्रश्न असेल ते विचारा. आणि शक्यतो शेतकरी बांधवांनी प्रत्येक आपल्या जे काही व्हिडिओ आहेत, शक्यतो व्हिडिओ बघितल्यानंतर आवडला असेल निश्चितच लाईक करा, शेअर करा. आणि आत्ताही पण जे काही आपले जे नवीन शेतकरी बांधव आहेत, नवीन जॉईनिंग पण असाल किंवा जोडलेले पण आहात, त्यांनी आपल्या व्हिडिओला निश्चितच लाईक करायचं आहे. लाईक करून द्या आपल्या, म्हणजे निश्चितच मला कळेल की आपलं कशापर्यंत तुम्हाला रिस्पॉन्स समजला आहे किंवा नाही समजला आहे किंवा अडीअडचण येत आहे, तर निश्चितच आपल्या व्हिडिओला लाईक करा. कदम साहेब, कुठले अडीअडचण असतील, काही सोल्युशन असेल गरजेचं आहे किंवा जे पिकांसंदर्भातल्या येणाऱ्या अडीअडचण असेल तर निश्चितच त्यासुद्धा विचारल्या तरी चालतील. नो प्रॉब्लेम सर, बिंदास विचारा. आपल्याला आता चांगल्या पद्धतीमध्ये जी पिकं घ्यायची आहेत ती पिकं निश्चितच आपल्याला फायदेशीर आहेत, मालामाल करणारे आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाचं असेल कलिंगड लागवड आहे, चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला मोबदला करून देणार आहे. त्याच्यानंतर टोमॅटो लागवड आहे, झेंडू आहे, काकडी आहे आणि विशेष म्हणजे फ्लावर. ह्या 4 ते 5 वाण आहेत जे आपल्याला निश्चितच या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये फायदेशीर आहेत आणि निश्चितच शेतकरी राजाला मालामाल करून देणारे असतील.
तर ती आपल्याला या ठिकाणी जपायची आहेत किंवा ती लागवड करायची आहे व्यवस्थित. जे कुठले पिकं घेत आहेत त्यांचं खत व्यवस्थापन आपण जवळजवळ दिलेलं आहे, नसेल दिले तर निश्चितच आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा, त्याचा आपण निश्चित करून देऊ. फ्लावरसाठी नॅनोयुरिया फवारणी करावी का? कदम साहेब 100% करणं गरजेचं राहील, कारण आता थोडंसं वातावरण चेंजेस आहे, नायट्रोजनची गरज आहे पिकाला फ्लावरसारख्या, तर या ठिकाणी नॅनोयुरियाचा आपण स्प्रे करणं खूप गरजेचं आहे. पण शक्यतो नॅनोयुरिया वापरताना जे कुठले इन्सेक्टिसाइड्स, फंगिसाइड्स म्हणजे कीटकनाशक, बुरशीनाशक असेल त्याच्यामध्ये वापरू नका, NPK ग्रोथमध्ये वापरा. म्हणजेच नॅनोयुरिया घेतला आहे त्याच्याबरोबर 5234 घ्या किंवा 06020 असेल स्प्रेयुक्त किंवा सिलिकॉन आणि मायक्रोटन घ्या, म्हणजे असे ग्रेड घ्या. पण शक्यतो इन्सेक्टिसाइड फंगिसाईडमध्ये वापरू नका ते. अशा पद्धतीमध्ये ते नियोजन करा, वापरणं खूप गरजेचं आहे. साधारणपणे लिटरला 2 ते 2.5 ml प्रति लिटर याप्रमाणे वापरून घ्या, अडचण नाही काही. सचिन गावडे साहेब, वांगी लागवड कधी करावी साहेब? वांगी लागवड आत्ता जवळजवळ प्लांटेशन काही ठिकाणी काही भागामध्ये चालू आहे. फक्त राहिला व्हरायट्यांचा विषय, जे वाण आहेत, ज्या जाती आहेत. आता कोण साधी वांगी लावत आहेत तर कोण आपले लांब वांगी आहेत, काही भरिताची वांगी आहेत, काही अजयची वांगी आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी चालणारे वाण वेगवेगळे आहेत. पण आता तुम्ही लागवड करू शकता. एक विशेष काळजी घ्यायची की लागवड करत असताना जे खत व्यवस्थापन द्यायचं आहे त्याच्यामध्ये फर्टेराचा वापर आपल्याला आवश्यक करायचा आहे, कारण मररोग असेल किंवा तो काळ्या किडीचा किंवा काळ्या अळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात असतो. मररोग आहे हा बराचसा किडीमुळे या ठिकाणी जाणवत असतो, कारण मी प्रत्यक्ष स्वतः काही ठिकाणी बघितले तर या ठिकाणी तो कीटकनाशकाचा प्रादुर्भाव आपल्याला कंट्रोल करायचा आहे किंवा खतामध्ये पण टाकायचं आहे. दुसरी गोष्ट, आपण जेव्हा आळवणी करणार आहोत, जे आळवणी महत्त्वाचे जे आहेत, जे ड्रिंचिंग आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण दिलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचे आहे, कारण कीड स्टॉप होणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला क्लोरोपायरिफॉस असेल किंवा थायमॉक्झाम आहे किंवा इमिडा त्यांचा आपल्याला या ठिकाणी वापर करून घ्यायचा आहे. आणि चांगल्या पद्धतीने झाड जर कडू ठेवलं तर निम ऑइलसुद्धा आपण याच्यामध्ये वापरू शकतो. साधारणपणे 80,000 ppm आणि 1.25 लाख ppmचं जे निम ऑइल आहे ते जर वापरलं तर झाड कडू झालं तर आळीसुद्धा तिथपर्यंत जाणार नाही. तर त्यामध्ये आपल्याला ते नियोजन करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने त्यामध्ये फायदेशीर ठरणार आहे. वांगी लागवड बिनधास्त करू शकता, फक्त फळमाशीचे जे ट्रॅप आहेत ते लावा, आळी आणि मररोग हे तीन गोष्टी जर केल्या तर खूप सुंदर आणि बाग निघेल. हे आपल्याला फळमाशीचे जाणवत असते. मररोग एक आहे आपल्याला. अजून काही महत्त्वाचे प्रश्न असतील शेतकरी बांधवांचे तर निश्चितच आपण या ठिकाणी जाणणार आहोत की येणाऱ्या अडीअडचणी कशा पद्धतीने सोडवता येतील, त्यांना सोल्युशन कशा पद्धतीने देता येईल.
कदम साहेब, बाकीचं सिच्युएशन कसे काय म्हणते, वातावरण काय म्हणते तिथलं, काय नियोजन आहे? <clears throat> फ्लावर किती दिवसाची झालेली आहे? फ्लावरचे बाजारसुद्धा चांगले आहेत बरं का मित्रांनो. आता फ्लावर वांग्यांना बाजारभाव चांगले आहेत. नियोजन करणं खूप गरजेचं आहे. सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी नियोजन करणं गरजेचं राहणार आहे आपल्याला. अजून काही शेतकरी बांधवांचे महत्त्वाचे जे प्रश्न असेल निश्चितच विचारा. बऱ्याच जणांनी कमेंट केली होती की सर लाईव्ह सेशन घ्या, तुम्ही लाईव्ह सेशनमध्ये चांगल्या पद्धतीमध्ये तुम्ही समजून सांगता किंवा आम्हाला कळतं. पण आज बरेचसे शेतकरी बांधव अजूनपर्यंत रिस्पॉन्स येत नाही, काय काही कळत नाही आहे की तर काही आपले घरचे जे कामं असेल, शेती कामामध्ये व्यस्त असेल किंवा दुसऱ्या काही कामामध्ये व्यस्त असतील किंवा आता नेमकी जेवणाचा टायमिंग पण असेल, पण काही आता लक्षात येत नाही आहे. कलिंगड लागवड असेल किंवा खरबूज लागवड आता जवळजवळ फायदेशीर ठरणार आहे, कारण येणाऱ्या उन्हाळ्या दिवसामध्ये टेम्परेचरसुद्धा हाय राहणार आहे आणि बरीचशी मागणी आता कलिंगड असेल किंवा खरबूज आहे त्यांना मागणी आहे चांगल्या पद्धतीने, टरबूजसुद्धा आहे. त्यांच्या वाणाची लागवड करणं खूप गरजेचं आहे. फक्त जात वाण जे आहे महत्त्वाचे त्यांचं नियोजन करा. त्यातल्या त्यात चांगल्या कंपनीमध्ये म्हटलं तर नॉवेल सीड्स चांगली कंपनी आहे. नॉवेलचे कलिंगड आहेत, खरबूज पण आहे, त्याचे 2-3 व्हरायटी त्यांचे वाण आहेत. चांगल्या पद्धतीमध्ये निवडा, ते प्लांटेशन करा, उत्पादन चांगलं निघते, व्हरायटी चांगली आहे, वजन चांगलं आहे आणि मालामाल करणारं पीक राहणार आहे. तर निश्चित ते आपल्याला या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. तर नोवेल सीडचं प्लॅनिंग करा आणि चांगल्या पद्धतीने उत्पादन कमवा त्याचं. झेंडू लागवड आता बरेचसे जवळजवळ आळवणीच्या स्टेशनमध्ये आलेली झालेली आहे.
अजून काही आपल्या शेतकरी बांधवांचे महत्त्वाचे जे प्रश्न असतील निश्चितच या ठिकाणी आपल्याला विचारायचे की जेणेकरून येणाऱ्या ज्या अडीअडचण असेल, जे काही सोल्युशन असेल ते आपल्याला ठिकाणी. तुषार दरेकर साहेब, 10-54-10 बद्दल माहिती द्या. दरेकर साहेब, 10-54-10 म्हणजे NPK. Jaisingh Lotay, माहिती चांगली देता सर तुम्ही. लोटे साहेब धन्यवाद. दरेकर साहेब, 10-54-10 बद्दल माहितीचं, 10-54-10 ही वलाग्रो कंपनीची ऑक्साईड बेसमधली ग्रेड आहे. नत्र अशा पद्धतीमध्ये त्याचं नत्र 10%, स्फुरद 54%, 10% ऑक्साईड ग्रेडमध्ये आहे. जवळजवळ मार्केटमध्ये सगळीकडे अवेलेबल आहे. माझ्या हिशोबाने 550-600 रुपये किलोपर्यंत मार्केटमध्ये 1 किलो पॅकिंगचे रेट अवेलेबल आहेत. 10-54-10 चांगल्या पद्धतीमध्ये पिकांची वाढ, ग्रोथ, फुटवा यासाठी चांगल्या पद्धतीने काम करत असेल. स्प्रेला जर केला तर 5 ग्राम प्रति लिटर याप्रमाणे स्प्रे करून घ्या. आणि जर तुम्ही सोडा याच्यामध्ये असाल म्हणजे ड्रिपचं ॲप्लिकेशन असेल किंवा करणार असाल पाटपाणी, एकरी 5 किलोचं प्रमाण आहे, पण 5 किलो देताना वन टाईम द्यायचं नाही आहे. ड्रिप ॲप्लिकेशन असेल तर आत्ता 2.5 किलो आणि परत 4 दिवसांनी 2.5 किलो ड्रिप ॲप्लिकेशन असेल तर. आणि जर पाटपाणी करत असाल तर वन टाईम 5 किलोमध्ये करून द्या. आणि जी व्हेजिटेबल क्रॉप आहे तर व्हेजिटेबल क्रॉपला जे तुम्हाला दिसणारे जे रिझल्ट असेल त्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये 10-54-10 5 ग्राम प्रति लिटरने स्प्रे करायचा किंवा सोडू पण शकतो. शक्यतो त्याच्याबरोबर स्प्रे करत असताना 10-54-10 त्यांचंच ब्रेक्झिल प्लस हे मायक्रोटन आहे ते वापरा आणि मेगाफॉल आहे, मेगाफॉल म्हणजे सीविड आहे, शिवाय अँटीट्रेस म्हणून पण काम करतं वातावरणातील जे बदलानुसार. त्यामुळं ते 3 कॉम्बिनेशन जर करून आपण यूज केला, स्प्रे केला तर चांगल्या पद्धतीमध्ये पिकांची ग्रोथ असेल, वाढ आहे, फुटवा आहे, काळोखी चांगल्या पद्धतीने लागणार आहे. शक्यतो ते ॲप्लिकेशन करा, खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला रिझल्ट बघायला मिळतील. सचिन कमी साहेबांचा प्रश्न आला, कांदा 2 महिने झाला आहे, खत कोणते वापरावे? साधारणपणे 55-60 दिवसानंतर 05234 असेल किंवा 06020 आहे. दरेकर साहेब धन्यवाद. कांदा 2 महिन्यानंतर ना 05234 असेल किंवा 06020चं ॲप्लिकेशन करून घ्या. देणार आपटेक स्वरूपातील जे के आपटेक आहे, के आपटेक म्हणतो आपण, ड्रिप के असेल, के एफ आहे, ट्रिपल के, के ऑन आहे, जे सॉईल ॲप्लिकेशन आहे त्यांचा वापर आपल्याला या ठिकाणी करा, म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये माल फुवन, माल साईज व्हायला फरक पडणार आहे. कारण का मित्रांनो, मागील दिवसांचा जर अभ्यास केला तर जिथं जे टार्गेट अचीव आहे शेतकऱ्यांचं ते ठिकाणी मिळत नाही. ज्या शेतकऱ्यांना मागल्या वर्षी ज्या शेतामध्ये 100 बॅगा झाल्या ते आता फक्त 60 ते 70 बॅगा निघतात.
30 ते 40% घट आहे. तर आपल्याला वातावरणातील बदलानुसार निश्चितच फरक पडणार आहे, पण येणाऱ्या वातावरण जर आपल्याला चांगलं राहिलं तर उत्पादनसुद्धा चांगलं निघालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला आत्ताच जे अपटेक म्हणजे पोटॅश अपटेक करणाऱ्या ज्या लिक्विड फॉर्मेशनमध्ये ज्या असणाऱ्या ग्रेड आहेत ते आपल्याला देऊन घ्या. त्याच्याबरोबर साधारणपणे एकरी 1 लिटर जरी दिलं तरी चालेल आणि 0050 असेल किंवा 052 34 असेल किंवा 060 20 52 34 असेल तर 10 किलो द्या, 060 20 असेल तर 5 किलो द्या एकरी. या कॅल्क्युलेशनमध्ये करा आणि त्या पद्धतीमध्ये नियोजन करून घ्या. कारण 52 34 साधारणपणे 200 ते 230 रुपये किलोच्या आसपास आहे. म्हणजे साधारण 10 किलो घेतलं तर 2300 जाईल, 060 20ला 260 रुपये किलो, म्हणजे कॉस्टिंग भरपूर जाते. म्हणजे 2300 ते 2500 रुपयापर्यंत कॉस्टिंग जाईल. प्लस 1 लिटर हे घ्यायचं, त्याच्यापेक्षा एक काम करा, 5 किलोपर्यंत 052 34 असेल किंवा 060 20 5 किलो घ्या आणि एकरी 5 किलो आणि 1 लिटर ते लिक्विड फॉर्मेशन घ्या आणि ते वापरा. त्याच्या पद्धतीमध्ये ते नियोजन करून घ्या. गावरान कांदा आहे, नो प्रॉब्लेम सर, काहीच अडचण नाही. 5 किलो खत आणि 1 लिटर लिक्विड फॉर्म्युलेशनमधलं के अपटेक असेल ते अपटेक करून घ्या आणि चांगल्या पद्धतीने देऊन टाका. नो प्रॉब्लेम सर, काय अडचण नाही. आणि पुढल्या पाण्यावरती सल्फरचं ॲप्लिकेशन करा. सल्फर आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये काम करून देणार आहे. कलरला असेल, पोटॅश अपटेकला पण आहे, शायनिंग चांगला केलं पण, तर त्या ठिकाणी आपल्याला सल्फर जे लिक्विड असेल ते लिक्विड पावडर स्वरूपातील असेल तर पावडर स्वरूपातील, म्हणजे अर्थात कोसावेट असेल किंवा कोसावेट फर्टीस असेल, जिंदा आहे, टेक्नोझेड आहे, ते ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी फायदेशीर राहणार. काकडी पिकाला 24-24 दिले तर चालेल का? डाऊनचा इम्पॅक्ट नाही होणार ना? दरेकर साहेब, 24-24 100% देऊ शकतो, पण फक्त क्लायमेट कोणत्या सिच्युएशनला आहे, कोणत्या याला आहे ते महत्त्वाचं आहे. जर आपल्या पिकाची वाढ होत नसेल, फुटवे निघत नसेल आणि वातावरणामध्ये हीट आहे तर त्या ठिकाणी तुम्ही 24-24चा ॲप्लिकेशनचा वापर करू शकता. पण जर वातावरण ढगाळ आहे, नायट्रोजन स्थिती जर लेवल आहे पण तरी पण तुम्ही देत आहे, तर निश्चितच त्या ठिकाणी भुरीचा प्रादुर्भाव वाढणार. भुरी वाढली की डावणी पण त्या ठिकाणी ॲट्रॅक्टिव्ह आपोआप येऊन जाते त्या ठिकाणी. तर शक्यतो ढगाळ वातावरण असेल तर त्या ठिकाणी 24-24चं ॲप्लिकेशन टाळा. आणि कडक ऊन आहे, उन्हाचा प्रादुर्भाव जास्त आहे, वाढ कमी आहे, ग्रोथ कमी आहे, फुटवे कमी आहे, काळोखी कमी आहे, तर त्या ठिकाणी 24-24 पाण्यातून भिजत घालून जी निवळी आहे 24-24 0ची ती सोडू शकता, किंवा लिक्विड स्वरूपातलं 24-24 पण आहे ते पण तुम्ही ॲप्लिकेशनमधून देऊ शकता. नो प्रॉब्लेम, काय अडचण नाही त्याला. राजेश गुलाब साहेब धन्यवाद.
दरेकर साहेब, अजून काही महत्त्वाचे प्रश्न असेल तर निश्चितच विचारू शकता. जयसिंग लोटे, फ्लावर एकदम काढून घेण्यासाठी कोणती फवारणी घ्यावी सर? रेगल व्हाईट 62 दिवसाची आहे. म्हणजे आता जवळ फ्लॉवरचं पीक वन टाईम निघणं कधीही हाताची पाचही बोटं सारखी नाही. काही जी पिकं आहेत किंवा जे काही साईज आहे आपल्याला काही ठिकाणी पटकन येणार आहे, काही लेट पण येणार आहे. म्हणजे साधारणपणे एका शेतामध्ये 2 ते 3 तोड्यांमध्ये आपलं शेत रिकामं करावं लागणार आहे. त्यातल्या त्यात एकसारखा माल ओढून येणं किंवा करण्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये गोदरेजचं डबल 1 ml प्रति लिटर याप्रमाणे आपण स्प्रे करू शकतो किंवा 1 ml प्रति लिटरनं कॅब्रियन सुपर आहे किंवा पोटॅशियम शोनाट आहे, साधारणपणे 5 ग्राम प्रति लिटर. ज्या वेळेला बटणं धरायची अवस्था आहे त्या अवस्थेमध्ये आपल्याला हे स्प्रे करणं खूप गरजेचं आहे. स्प्रे करत असताना त्याच्याबरोबर कॅल्शियम बोरॉन आणि अमोनियम मॉलिबिडन, म्हणजे जो फ्लावरला निघणारा तुरा असेल किंवा केसाळपणा आहे तो येऊ नये म्हणून त्याच्याबरोबर हे कॉम्बिनेशन आपण वापरू शकतो. 2 स्प्रे करा, जवळजवळ साधारणपणे 60-70% तरी मिनिमम आपल्याला लवकर एकसारखा माल कंटिन्यू निघेल. पण एक शेतकऱ्यांची एक अडीअडचण अशी असते की पहिल्या तोड्याला बाजारभाव मिळाला नाही, दुसऱ्या तोड्याला बाजारभाव मिळाला किंवा सुरुवातीला मिळाला तर नंतर नाही मिळाला. म्हणजे हे अशा मार्केटच्या अडीअडचणी आहेत बाजारभावाच्या. त्यामुळं जसं करता येईल त्या पद्धतीने आपल्याला करणं खूप गरजेचं राहील. अजून काही शेतकरी बांधवांचे महत्त्वाचे प्रश्न असेल निश्चितच विचारा. Gandhi sir, thank you, thank you.
चला, प्रत्येकाला thank you आलेला आहे, म्हणजे वेळ होत आली असे याच्या पाठीमागला अर्थ झाला. बरेचसे प्रश्न आपले मिळाले असेल किंवा आपल्याला येणाऱ्या जे अडीअडचण असेल त्याच्यात आपले सोल्युशन काही का होईना मिनिमम 4 ते 5 शेतकऱ्यांना जरी मिळाले त्यामध्ये मी समाधानी आहे. निश्चितच त्याचा फायदा हा तुम्हाला होईल असं मला वाटतं. निश्चितच जर फायदा झाला तर निश्चितच सांगा का तुम्ही सांगितल्याप्रमाणे मला फायदा झाला निश्चितच. तर अशा पद्धतीने आजच्या आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये सगळ्यांची रजा घेतो. शुभरात्री, गुड नाईट, धन्यवाद मित्रांनो. चला, धन्यवाद.